आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वसामान्यांची हक्काची समजली जाणारी लालपरी म्हणजे STने यावर्षी कात टाकली आहे. नवीन बसेस ST ताफ्यात आल्याने प्रवासी वर्गाची प्रथम पसंती STलाच मिळत आहे. या अगोदर लालपरीची अवस्था अत्यंत बिकट होती. जुन्या लाईफ संपलेल्या भंगार बसेसकडे प्रवासी वर्ग पाहायलाही तयार नव्हता. पण आता या सरकारने नवीन बसेस STच्या ताफ्यात आणल्याने प्रवासी वर्गाची उत्कंठा वाढली असताना Vita बसस्थानक मात्र यापासून अलिप्त असलेले पाहायला मिळत आहे. कसलीही सुविधा आणि नियोजन STकडे नसलेले पाहायला मिळत आहे. बस आतमध्ये येताना आणि जातानाचे प्रवेशद्वार अत्यंत गलिच्छ अवस्थेत आहे. बस आत येताच कचऱ्याचा प्रचंड मोठा ढीग पाहायला मिळतो. स्वच्छ सुंदर विट्यामध्ये कचरा मात्र बसस्थानक आवारातच टाकला असल्याचे दिसते.
तिथून पुढे गेल्यावर कॅन्टीनची मागची बाजू अशी ड्रम लावून बंदिस्त केली आहे. त्यावरून चालताना एखादा प्रवासी ड्रेनेजमध्ये टाकीमध्ये पडू शकतो, पण ही टाकी कधी दुरुस्त करणार हाच खरा प्रश्न आहे. आतील परिसर डांबरीकरण झाला नसल्याने गाड्या येताच प्रवाशांना धुळीचा सामना करावा लागत आहे. त्यातच भर म्हणजे खाजगी वाहनांचा प्रचंड मोठा सुळसुळाट बसस्थानक आवारात असलेला पाहायला मिळतो. ST प्रशासनाने एखादा गार्ड ठेवून आणि पोलिसांच्या मदतीने खाजगी वाहनांवर अंकुश ठेवला तर आतमधील वाहनांची गर्दी आणि अडथळा कमी होऊन प्रवाशांना मोकळे वाटणार आहे. तसेच बसस्थानकाचे मागील बाजूस पार्किंग आहे, तिथेही प्रचंड गाड्या लावलेल्या पाहायला मिळत आहेत. तिथेच कायमचे पार्किंग करून आतमध्ये खाजगी वाहनांना बंदी घातली पाहिजे. Vita बसस्थानक आवारात देखणे आयलँड केले आहे, पण त्याच्यासमोरच धुळीने माखलेले दगड व कुंड्या ठेवून रस्त्याची रुंदी कमी केली आहे. अतिशय गलिच्छ दिसत असतानाही हा प्रकार कशासाठी केला आहे हे समजत नाही. शौचालयात स्वच्छता नाही, त्याकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. ST महामंडळात नवीन बसेस येत आहेत. लवकरच निमआराम व इलेक्ट्रिक बसेस येणार असताना प्रवाशांना आपल्या लाल परीचे बसस्थानक फ्रेश वाटेल अशी कोणतीही उपाययोजना केलेली दिसत नाही. त्यामुळे प्रवासी वर्गातून नाराजी व्यक्त होत असून ST depot manager यावर लवकर तोडगा काढतील अशी अपेक्षा प्रवासी वर्ग ठेवून आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.